सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील पेठ गाव प्रसिद्ध आहे मल्हार मानकेश्वर यात्रेसाठी श्री मल्हारी मानकेश्वर हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात एका आख्यायिकेनुसार -एक पेठ गावच्या कदम घराण्यातील महिला सुरुलगावच्या मानकेश्वराच्या भक्त होत्या त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन देव पेठ मध्ये असे सांगितले जाते मल्हार मानकेश्वर यात्रा ही महाशिवरात्री निमित्त भरवली जाते या यात्रेसाठी मानाच्या खुल्या काट्या उपस्थित असतात फाल्गुन शुद्ध द्वितीयाला यात्रेचा मुख्य दिवस असतो या दिवशी मल्हारी मंदिरात मानकऱ्यांच्या हस्ते लंगर तोडण्याचा विधी पार पडतो मध्यरात्री यात्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे देव मल्हार आणि देव मानकेश्वर यांच्या खुल्या काठ्यांचा भेट आणि विशेष म्हणजे या काठ्यांना कोणत्याही दोरखंडाचा आधार नसतो ही भेट म्हणजे जीव आणि शिव यांचा मिलापच भाविकांकडून केली जाणारी गुलाल आणि भंडाऱ्याची एकत्रित उधळण हे या यात्रेचे वेगळे दर्शवते अशी गुलाल व भंडाऱ्याचा वैशिष्ट्यपूर्ण मिलाप असलेली ही यात्रा यंदा एक मार्च रोजी भरणार आहे तर मित्रांनो तुम्ही या यात्रेला जाणार आहात का हे मला कमेंट मध्ये नक्कीच सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका